ई-पीक पाहणी करून दाखवा, एक लाखाचं बक्षीस मिळवा, किसान कॉंग्रेसचे नारायण वाढेकर यांचा दावा. आज दिनांक नऊ रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार किसान कॉंग्रेसचे नारायण वाढेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना ई-पीक पाहणीच्या समस्येबाबत निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की Jalna तालुक्यातील जामवाडी येथील ई-पीक पाहणी करताना अडचणी येत आहेत. गुगल मॅप देखील चुकीच्या पद्धतीनं दिसतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापासून तीन ते चार किलोमीटर दूर जाऊन त्यांचं लोकेशन मिळत असल्यानं तिथं फोटो काढावा लागतोय. शासनानं शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी जसे की पीक विमा, ओल्या किंवा कोरड्या दुष्काळानं पिकांचं नुकसान झालंय तरीही ई पीक पाहणी बंधनकारक केलं आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई पीक पाहणीची साईट चालणार आहे. परंतु गेल्या एक महिन्यापासून शेतकरी पूर्ण शिवार मोबाईल हातात धरून पायाखाली घालतात, तरीही त्यांची ई पीक पाहणी होताना दिसत नाहीत. म्हणून शेतकरी त्रस्त झाले त्रस्त आहेत. त्यामुळे ई पीक पाहणी करा आणि एक लाखाचं बक्षीस मिळवा अशी ऑफर किसान कॉंग्रेसनं जामवाडी शिवारात दिली आहे. तलाट्यांना फोन केला तर ते म्हणतात सर्व्हर डाऊन असेल, वातावरण खराब असेल, पण प्रत्यक्षात शेतावर येऊन जर पाहणी केली असती तर तांत्रिक चुका लक्षात आल्या असत्या, पण तसं होताना दिसत नाही. त्यामुळे किसान कॉंग्रेसच्या वतीनं ही ऑफर देण्यात आली असल्याचं नारायण वाढेकर यांनी सांगितलंय.
मी आज निवेदन ई पीक पाणी संदर्भात दिलेलं आहे. एक ऑगस्टपासून ते पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाणी करण्याचे बंधनकारक शेतकऱ्यांनी केलेले आहे. ई पीक पाणी झाली नाही तर तुम्हाला कुठल्याही योजनेत शेतकऱ्याचं जे नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, त्याच्यात तुम्हाला सहभाग घेता येणार नाही. परंतु आमच्या जांभोडी शिवाराचे जे गुगल मॅप आहे तो चुकीचाच अपलोड केलेला आहे. गेल्या एक तारखेपासून शेतकरी पूर्ण याच्यात ई पीक पाणीसाठी शेतात फिरतायत, तर तीन तीन किलोमीटर दूर जाऊन त्यांच्या शेत गटापासून तीन किलोमीटर दूर जाऊनही त्यांचा ते फोटो घेण्याचे ते लोकेशन येत नाही. सो त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना असं निवेदन दिलं आहे की तुम्ही ई पीक पाणी करून द्या आणि आम्ही शेतकरी Jalna जिल्हा किसान कॉंग्रेसच्या वतीनं मी असं त्यांना आवाहन केलं की एक लाख रुपये तुम्हाला आम्ही बक्षीस देतोय, तुम्ही आम्हाला पूर्ण गावाची ई पीक पाणी करून द्या. आता चारच दिवस राहिलेले, आता त्यासाठी आम्ही अकरा तारखेला गावामध्ये त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना अशा विनंती केली की तुम्ही या आणि आम्हाला ई पीक पाणी करून द्या आणि आम्ही तुम्हाला बक्षीस देतोय.
काय नाव आपले?
नारायण वाडेकर, Jalna जिल्हा किसान काँग्रेस अध्यक्ष.